दोन अल्पवयीन बालिकांवर जबरदस्तीनं शारीरिक अत्याचार केल्याप्रकरणी चंदूर इथल्या सुनील बुडकेला न्यायालयानं दोषी ठरवून 8 वर्ष सश्रम कारावासाची शिक्षा सुनावली. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात 26 जून 2016ला बुडके विरोधात गुन्हा दाखल झाला होता. इचलकरंजीजवळच्या चंदूर इथं राहणाऱ्या सुनील बुडके यानं 6 वर्षांची बालिका आणि तिच्या मैत्रिणीला घरात बोलावून घेतलं. दोघीही अल्पवयीन मुलींवर शारीरिक अत्याचार केला. या प्रकरणी 26 जून 2016ला शिवाजीनगर पोलीस ठाण्यात बुडके विरोधात गुन्हा दाखल झाला होता. सहाय्यक पोलीस निरीक्षक YR Khade यांनी या गुन्ह्याचा तपास केला. फिर्यादी, पीडित मुली, जबाब नोंदवणारे अधिकारी, तपास अधिकारी यांच्यासह 13 साक्षीदार तपासण्यात आले. त्यामध्ये फिर्यादी आणि वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या साक्षी अत्यंत महत्त्वाच्या ठरल्या. सरकारी वकिलांनी मांडलेला युक्तिवाद ग्राह्य धरून आज विशेष न्यायाधीश मंदार नेर्लेकर यांनी बुडकेला 8 वर्ष सश्रम कारावास आणि 5,000 रुपये दंड अशी शिक्षा सुनावली. सहाय्यक सरकारी वकील HN Mohite Patil यांनी या खटल्याची माहिती दिली.